संस्कार एक सेवाभावी संस्था व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या वतीने दीपक क्षत्रिय यांनी सालाबादप्रमाणे कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासतर्फे आयोजित करण्यात आलेल्या स्वागत यात्रेचं स्वागत केलं. यावेळी स्वागत यात्रेमध्ये सहभागी झालेल्या सर्व कलाकार, नागरिक तसेच मान्यवरांना आईस्क्रीमचे वाटप केलं. तसेच त्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देखील दिल्या. महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, मनोज शिंदे यांसह इतर मान्यवर यावेळी येथे उपस्थित होते. विशेष म्हणजे या ठिकाणी पंचवीस फूट उंच गुढी उभारून फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात आली. नौपाडा येथील नागरिक व संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते या उपक्रमामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. स्वागत यात्रेमध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक लहान मुलांना, ज्येष्ठ नागरिकांना आणि नागरिकांना या ठिकाणी दीपक क्षत्रिय यांनी आईस्क्रीमचे वाटप केले. तसेच त्यांना मराठी नववर्षाच्या शुभेच्छा देखील दिल्या.
नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्या त्यांना.
एकच आहे का सर्व मराठी माणसाने एकत्र यावं आणि आपला हिंदू सण हा साजरा व्हावा, इथला माझा एकच उद्देश आहे. आणि आमची संस्था गेले बांधा पंधरा वर्ष आम्ही इथे काम करतोय आणि बाबा नवीन सुरुवात ही गोडधोडणी व्हावी असं आपले पूर्वज म्हटले होते, त्याप्रमाणे आम्ही आईस्क्रीमचं वाटप करून गोडधोड करून नवीन सुरुवात चालू करतोय. तर संस्कार सेवा संस्थेच्या माध्यमातून सोळा वर्ष आहे आणि तुमच्या माध्यमातून सर्व नागरिकांना ठाण्यातल्या आमच्या संस्थेच्या माध्यमातून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.